नमस्कार, welcome to Catholic Marathi Mulgi. आज आहे शनिवार आणि आज आमच्या इकडे होणार आहे चिकन बिर्याणीचं भेट आणि ते पण आम्ही चुलीवर बनवणार आहे. मग हे बघा, आता कांदा भाजलेला आहे, कांदा भाजून चालू आहे अजून.
आता फक्त
काय टाकायचं का ते? हा, टाक.
बिर्याणीसाठी कांदा
काय टाकू त्याच्यात? आलं लसूण
चुलीवर. हे काय आहे?
आलं लसूण.
आलं लसूणची पेस्ट.
नाही, थोडं आलं लसूण थोडं परतू दे.
ही सामग्री आहे. हे हिरवं हिरवं काय?
ते हे कोथिंबीर बारीक केलेलं, हा.
कोथिंबीर, टोमॅटो
मसाला
आणि तो सगळा मसाला, गरम मसाला. वा, किती वेळ लागेल बनायला?
एक तास तरी लागायला पाहिजे.
आता आई आली आहे, आई बघणार आता काय चाललंय काय नाही ते.
हातात
झाली का नाही बिर्याणी अजून? दुपारपासून चाललंय बाई यांची तयारी. कांदा अजून भाजून द्यायचा ना लाल जरा. होय,
ग्रेव्ही पाहिजे ना आपल्याला.
ग्रेव्ही बनायची का याची?
दुपारपासून तयारी चालू आहे.
अहो मग
दुपारपासून तयारी चालू आहे. किती जणींची?
3
चौघी जणींची. <laughs> ही एक सून, ही एक सून, ती भाशी, हा मुलगा, हा
दोन गायब होते.
भाषेला असती.
बाशीलाच ती. एक सून खाली गेली,
आली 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 आली, तेव्हा तिकडून आले.
का एक सून तिकडनं आली.
ही एक सून आली.
हा नातू
हा ना तू. हा द्विक, इकडे बघ.
त्याला चारायला गेलती खाली.
हाय
हागरू
हाय हाय कर.
बाय कर त्याला, बाय मग तो करतो बरोबर. बाय
त्याच्यावर झाकण ठेवायचं का थोडं?
बाय
तिकडं ननंदबाई आमच्या त्या कशा चालल्यात.
बाय.
त्यांची गाय
टोमॅटो थोडं शिजल ना.
त्यांच्या तिकडं आज आम्हाला आमंत्रण आहे जेवण करायला सगळ्यांना, बिर्याणीसाठी, बिर्याणी खायला.
म्हणून बिर्याणीची तयारी.
म्हणून चुलीवर बिर्याणीची तयारी. बघा आता chulivarchi biryani कशी भारी लागते.
मनू, तुला खायचं का?
आमच्या मनूला काय नको तुमचं तसलं.
म्हणू
असे माशाच्या जवळ येऊन बसते ती.
हा
झोपली काल.
म्हणू
अजी
तिला काय हे नाही.
काय बघते तिथे तू?
काय शुभाशुभ नाही,
हा, टाकू.
काय शुभाशुभ नाही तिला. तुम्ही काही बनवा काही खा.
तू फिश खात नाही, चिकन खात नाही, तिकडे काय शोधते तू?
जा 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 फिरायला.
टोमॅटो शिजन पटकन.
पप्पा कुठे आहे तुझे?
पप्पा गेले फिरायला.
आद्विक, पप्पा कुठे?
वस्तीवर गेला त्याला घ्यायचं.
पप्पा कुठे? कुठे?
आता मला मच्छी साफ करायची बाबा.
आता इथे चिकन बनणार, तिकडे तू मच्छी करणार.
हा करायची काय नाही, आता ठेवून द्यायचं बनवून, साफ करून सकाळ
साफ करून
फक्त साफ कर
दादाला न्यायला, आपल्या विजू दादासाठी.
तिकडे नेण्यासाठी का?
हा,
मुंबईला पार्सल करायसाठी.
तर इथून
मुंबईला पार्सल करण्यासाठी.
तर इकडून ताजी मच्छी पकडणे, तिला साफ करणे, मसाला लावणे आणि इथून मग परत मुंबईला घेऊन जाणे, हा एक
फ्रीज मध्ये ठेव.
मीठ टाकायचं का थोडं?
टास्क आहे आमचा.
शिजून मग लवकर ना.
कांदा पण शिजतो लवकर, लसण हे नाही मिठान.
म्हणजे मीठ टाकलं तर लवकर शिजतं का? असं काय जादू आहे का त्याच्यामध्ये?
हो.
टोमॅटो पण लवकर शिजतो.
आता ही मुंबईची बाय चुलीवर बिर्याणी काय होय आरती? मुंबईची बाय चुलीवर बिर्याणी. हा,
चुलीवर कधी केलंच नाही तिने, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच, ते पण chicken biryani.
आणि ते पण बिर्याणी,
दम बिर्याणी, दम बिर्याणी.
त्याला मोठी शेगडी लागते.
तिला तेच सांगत होती मी, आपल्या तिकडली शेगडी असली.
आपली ती शेगडी असती ना तर ती लगेच झाली असती.
तिला तेच सांगत होती
मोठी वाली शेगडी.
मोठी शेगडी आहे मग
कांदा भाजताना, मी नाही का कांदा भाजताना बोलली तिकडली शेगडी असली आता लगेच झालं.
आणायची आम्हाला इकडे पाणी तापवायला तसली शेगडी, पण आता कधी येईन तेव्हा येईन. तिचं लय काढायचं आणि ठेवायचं आणि परत परत कुठं काढायची म्हणल्यावर.
हे साईडचं टाक, त्याच्यात कमी तेलच येते.
हळद,
टाकली ना, ते पुढे आणले होते ते टाकले, आणले का सगळ्या? ठीक आहे, करायला टाकले चार चमचे टाकले.
डुगू डुगू. हे माझे मामा काम करतायत पाण्यासाठी. दही दही.
पण बिर्याणीमध्ये दही टाकतात का?
चिकन मध्येच टाकतो ना, मग अर्ध चिकन मध्ये टाकलेलं आहे आणि अर्ध इकडे.
अर्ध चिकन मध्ये आणि अर्ध इथे.
मग आता चिकन जे आहे त्याच्यात टाकलेलं आहे ना.
हा, तेल.
आता याच्यात हे होणार आहे का की मला पण बिर्याणी, <laughs> मला पण समजणार चुलीवर बिर्याणी कशी बनवायची.
काय होणार आहे?
मी पण बिर्याणी बनवायला शिकणार.
तुला बिर्याणी बनवता येत नाही?
मी एखादा टाइम ट्राय केलेला, झालं होतं चांगली,
<laughs>
पण एवढं नाही.
चिकन भात
ओ कलिनाला बनवलं होतं आपण, मी बनवलं होतं.
बनवलं होतं ना, मी खाल्लं होतं ना, म्हणजे मी जिवंत आहे ना अजून.
हा हा. <laughs>
चांगलीच बनली असेल ना,
भाऊजी.
आहे ना आदू?
मी मोमोज बनवायला एक्सपर्ट आहे. त्याच्यात मला काहीच म्हणजे बोलतात ना ते बिना बघता बनवता येईल.
अजून तुझं मोमोजच तुझं तू
पण आता उद्या एक्सपर्ट झाली.
बनवते, विकते, हॉटेलमध्ये खायला देते, तर त्याच्यासाठी मी चॅलेंज नाही करू शकत.
मग उद्या आम्हाला बनवायचेत मोमोज, पण कधी बनवायचं ते ठरलेलं नाही अजून.
मग उद्या मोमोजचा प्लॅन आहे.
आणि बोलवायचं कधी
चिकन गेलेलं आहे. अरे ते माईक
आहे
आवाज,
त्याला पकडायला पाहिजे. कपडा आणला होता, नेलं का? पकड पकड ना. कोणत्या?
धूर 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 निघाला,
ते जास्त हे झालं का ग?
धूर निघाला, धूर धूर टाका धूर.
आपण मागे हो. हा? केलं ना बंद.
चांगल्या प्रकारे आता चूल पेटलेली आहे. दीपाने मेहनत घेतली आहे याच्यावरती, पण दीपक कॅमेऱ्यामध्ये यायला लाजते, तिला कॅमेऱ्यात नाही यायचे. कुठे पळतो, कुठे पळतो?
बिर्याणीसाठी.
बिर्याणीसाठी? तू बिर्याणी खाणार पक्का?
हा. हा.
किती खाणार?
झालं.
1000. बघायचे तुला कशी बनते बिर्याणी?
हा.
चल आपण दाखवू तुला. या.
चला. Like, share and subscribe.
ते बघ, तिथं बिर्याणी बनते बघ. बंद केली बिर्याणी. आता कशी बघणार तू?
हा.
आता कसं करणार तू?
आता झाल्यावर बघणार.
जाय बघ ना.
झाल्यावर बघणार. बाय.
बाय.
जा आता खेळ.
खेळणार ना, जोगा सोबत खेळणार.
बर.
Like, share and subscribe.
तर आता वाजले संध्याकाळचे 6:20, ऑलमोस्ट 6:30 झालेत. पण इथे पूर्णपणे अंधार पडला आहे. चिकन ऑलमोस्ट रेडी होत आलं.
हा ना, उघडच ठेवलं.
चिकन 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 नाही शिजलं अजून. नाही शिजलेलं, नाही शिजलेलं. हा शिजला काय? नाही झालेलं बघा.
कुठलं नाही म्हणजे नाही.
या गुंडा बने रे तू.
गुंडा नाही बनले ना, गुंडा बनके क्या करू. शिजलं नाही ना लवकर.
किती वेळ लागेल अजून? काय ग? हो मॅडम. देवी जी, कितना समय लगेगा?
हा, अजून 10 मिनिट तरी लागेल चिकन शिजायला. मग त्या
10 मिनिट चिकन शिजायला आणि बिर्याणीला
10-15 मिनिट शिजलं का? बिर्याणीला अर्धा तास,
अर्धा तास अजून.
कारण आता त्याचं लेअरिंग करायचंय. लेअरिंग केल्यानंतर त्याला दम लावायचंय ना, दम लावायचा आहे, मग बंद करून परत आणि त्याच्यात हे पण टाकायचंय, तेल टाकून आपल्याला हे पण द्यायचंय, कोळशाचा वाफ,
स्मोक.
स्मोक. येस.
smoky biryani. अरे वा.
त्यासाठी अजून अर्धा पाऊण तास तर लागणारच प्रॉपर बिर्याणी व्हायला. चिकन शिजवायचं.
आता आत्या आले चिकन शिजलंय का बघायला. ओ सॉरी.
खाली बघा बरं काय
हा, आता आत्या चेक करणार आहे.
लय छान लागतंय का?
हा, दिसन तरी बघा आता शिजलंय का. शिजायला काय, 6:30 वाजले, अर्धा तास झाला.
6:30 वाजले म्हणून शिजलं पाहिजे का?
अहो अर्धा तास झाला. आम्ही जेव्हा ठेवलं होतं तेव्हा 6 वाजले होते ना, त्याच्या
अजून नाही झालं ते.
सॉफ्ट सॉफ्ट हो झालं पाहिजे, सॉफ्ट सॉफ्ट.
ओके, अजून परत शिजणार ना?
हम्म.
एवढं नाही ना भात शिजणार आता, भात ऑलरेडी आपण शिजवला. तरी ते थोडं टाइम राहणार.
भात कच्चा आहे की शिजवलेला आहे?
अर्धा कच्चा आहे.
अर्धा कच्चा आहे म्हणजे
75%.
नाही, अजून व्हायला पाहिजे.
चिकन खाणार आहे ह्यांना.
अजून व्हायला लागेल थोडा.
हो, ते असंच आपण.
हावरी शिजलंय का बघायला सांगितलं, खाते.
शिजलंच आहे. तुम्हाला अजून किती नरम पाहिजे?
एकदम मस्त पैकी.
थोडं शिजलं, कचकच नाही लागायला पाहिजे ना.
कचकच करा, असं हे होते ना.
रबर सारखं नाही लागलं पाहिजे ते, एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालं पाहिजे.
हेच आणलंय.
हा.
हाडकच आणलंय चिकन, तसलं हे नाही आणलं रबर.
हा.
मांस आणलं मांस आणलं ना, मग ते असं रबरासारखं.
झालंय ना? हा, झालंय आता ते.
झालं, मस्त टेस्ट एकदम.
हा, अगं झालंय दीपा, त्याच्यात पण अजून शिजणार.
तिखट कमी आहे.
तरी भरपूर मसाला टाकलाय.
वरती टाकणार आहे मसाला अजून?
अहो, पोरं पण खाणार आहेत ना.
हा, मग ठीक आहे.
टेस्ट आहे का चांगली?
छान, एकदम मस्त झालंय, अतिउत्तम.
त्यात थोडी हिरवी मिरची पाहिजे होती.
तिखट कमी आहे.
पण ते कसं ते कसे तरी ती
मुलाखत
नाही नाही, बैठक चालली यांची.
मुलाखत आहे.
बैठक आहे.
चिकन बिर्याणी बनवता बनवता मुलाखत.
बिर्याणी बनता बनता बैठक.
बैठक.
इकडच्या तिकडच्या गप्पा.
जिंदगी 20% बची है, मुझ पे तरस खाओ और चार्जिंग पे लगाओ.
मुझ पे तरस हा, उचलणार का तू? थांब.
शिजलेला आहे.
चालू केलं.
लय भारी, लय भारी. आता जाणार आहे चिकन.
होईल का? हा, टाक.
Chicken chicken chicken.
टाकून मग पांगवत आहे, टाकाय.
उरलेलं सगळं वरून टाकायचं म्हणजे खालीपर्यंत येईल.
चालेल.
सगळीकडे पसरून झालं पाहिजे. तेवढं पण पाहिजे, वरती पण टाकला. बस झाला. कोथिंबीर कलर पण कशाचं नाही काय कपत कलर.
कलर
वरून टाकणार डायरेक्ट कलर उचलून. बस ना कोथिंबीर.
बस.
टाकू अजून?
बस बस.
कोथिंबीर लय स्वस्त आहे.
कोथिंबीर स्वस्त झाली म्हणून जास्त टाकायची.
टाकू का?
हाय, हा टाकेल.
गेल्या शुक्रवारी एवढीशी 30 रुपयाची आणली.
आणि हे टाइम कमी होते, थोडं भात करते.
आणि एवढ्या बड्डेचं नियोजन जर बिर्याणीचं घरात केलं असतं ना 40 लोकांचं, तर थंडीचा तापच आला असता.
करता करता
दम बिर्याणीला लय टाइम लागतो.
दम ह्याला दम म्हणायचं का? मग दम दररोज खायची असते.
किरणा म्हणतात त्या दिवशी खाल्ली पोट भरून, म्हणतात तिथे एका कोपऱ्यालाच बसलो माया.
कोथिंबीर.
ठेवायची का
इथंच ठेव गॅसवर, हारच नाही त्याच्यातले.
हे हे.
त्याचा गॅस.
कलर टाकलं टाकायची का ताई?
हा, थांब थांब, नाही तर.
म्हणून आता कोथिंबीर कलरच होईल सगळं.
आता वरून तूप पण जाणार आणि ते हे पण जाणार.
ठेवायचं ना.
टाका लागेल.
आधी हे कर ना, हलवा ना ते.
कलर हलवत आहे नाही ते मिक्स झालं नाही.
एकदा आयटम माहीत पडल्यावरती.
टाक कोथिंबीर.
आता जाणार त्याच्यावरती कोथिंबीर.
आणि याच्यावर कांदा पाहिजे होता थोडा.
ऐसा बिर्याणी बनाने का.
राहू दे आता.
एक कांदा तळायला 5 मिनिट लागते आणि त्यांची सिगडी लाईट.
कोथिंबीर.
आण ना.
अहो आणा ना सगळं, ते काय आहे ते.
जास्त आण ना.
जास्त आणा की काय, दोनच आणलं का काय? पकडी जर पोळं
त्याच्यावर
ते तूप हे आहे.
हा, घट्ट आहे.
गावरान आहे ना.
घट्ट आहे थोडं.
घट्ट नाही, थोडंसं पातळ.
टाक तसंच.
काय?
गरम करून.
गरम करू काय?
हा.
हे नेऊ का आतमध्ये गॅसवर?
हा. जास्त.
आता झालं तूप, कलर सगळं फिनिश.
आता लेयरिंग झालेलं आहे. आम्ही परत वाफ म्हणजे वाफ द्यायला त्याला ठेवणार आहे. स्मोक द्यायचा आहे कोळशाचा, ते राहिलेलं आहे. आणि मग बंद करून ऑलमोस्ट 10-15 मिनिटसाठी ठेवणार आहे. तयार झाली आमची बिर्याणी. आता उघडून बघूया कसं झालंय. आता पण ओपन नाही केला. Oh my God.
ओ हो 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 हो.
वाव, वास तर खूप भारी येत आहे. आता खाल्ल्यावर माहित पडणार कशी झाली आहे. आता मिक्स नाही करत मी पण हे.
वा. भूक लागली आता मला.
आता भूक लागली. आता तुम्ही पण एन्जॉय करा बघून.
खूपच छान वास येतोय. एकदम टेस्टी झालेली असणार आहे फॉर शुअर.
रायता आला, रायता.
रायता पण आलाय.
रायता फैलाने के लिए लेके आइए रायता.
चला, आता आम्ही एन्जॉय करतो आमची बिर्याणी. तुम्ही पण घरी हे बघून एन्जॉय करा. पोटाला भूक लागली असेल. Thank you for watching. Bye bye, good night.